बघा आज कशी कशी गळानं मासे पकडीत आम्ही. याला एकदा तुम्हाला काढून दाखवतो. मोठमोठ्याला कॉम्प्लीट होत्या.
घरी नेले ते दुसरे.
भावानं नेले, ऐकायला गेलं तर लय आगावी जरा ते.
दुकान बंद आहे.
म्हणताय.
ते आता गळा तोडून नेला वाटतं.
अय, बाहेर पडली, तिला माझा टाक.
ते बंद आहे दुकान. मासे गवसले होते, नेले जर.
याला खास मासे पकडतात, जुना खिलाडी. हे पण जुने खिलाडी मासे पकडायचे. मासे पकडून पकडून लई कदर आलता म्हणून जरा खायला आणलंय. आता धुतात मस्त हात. मासे काय आता कमी गवसाले जरा.
ए, दिले इकडे शॅम्पू.
गंगा ही लय मोठी गंगा आहे. कोणी नाही.
कुणीच नाही. शॅम्पू लाव राजू.
हाताला काय?
वास येतो दावण्याचा घाण.